नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हातारपण एक कटू सत्य. चला तर मग, म्हातारपण येणे हे एक असे सत्य आहे की जे आपल्याला स्वीकारावेच लागते. तरुणपण आपण संपूर्ण कष्ट करण्यात, सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्यात घालवतो व नंतर येते ते वृद्धापकाळ. आपल्याला एक नवीन आयुष्याची ओळख होते. या वृद्धकाळात कोणीही आपल्या जवळचा उरत नाही, आपले सुद्धा परके होतात. या काळात सतत भूतकाळ आपल्याला आठवत राहतो. आपण कोणासाठी काय केलं आणि आपल्यासाठी कोणीही नाही, या त्रासाने आपल्या मनाला खूप दुःख होते. म्हातारपणी एक सत्य परिस्थिती आहे हेच पटवून देणारी एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग, रविवारचा दिवस होता. मनोहर आजोबा आपल्या मुलांची भेटायला येईल म्हणून वाट बघत होते. मनोहर आजोबांच्या 2 मुले व एक मुलगी होती. त्यांना 8 दिवस झाले बरं नव्हतं. त्यांना एका आश्रमात ठेवले होते. त्यांचा नाश्ता झाला आणि सकाळच्या गोळ्या देखील झाल्या होत्या. एरवी ते TV पाहायचे. या वेळेला मात्र तब्येत बरी नसल्यामुळे झोपले होते. त्यांना BP सोडून कुठलाही आजार नव्हता, परंतु वय झालं ना की काही ना काही शरीराच्या तक्रारी सुरूच असतात. तेही त्याकडे दुर्लक्ष करून आलेला दिवस छान जगत होते. एक 90 पार केलेले आजोबा एका आश्रमात राहत होते. त्यांनी आयुष्यभर भरपूर कष्ट केले होते. त्यांनी गव्हर्नमेंट सर्व्हिस केली होती. त्या काळात पगार फार नव्हता, पण आजोबांनी त्यांच्या तिन्ही मुलांना चांगले शिकवलं होतं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं होतं. त्यांची दोन्ही मुले प्रकाश आणि आनंद दोघेही इंजिनियर होते. मुलगीही चांगल्या पोस्टवर कंपनीत मॅनेजर होती. तिघेही सेटल होते. शहरात राहत होते. पण आजोबांना आता घरी एकटं ठेवणं योग्य नव्हतं, कारण दोन्ही मुले आणि सुनाही जॉबमुळे बिझी राहत होत्या. घरी कोणीच नसायचं. मुले शाळेत जात होती. आजोबांना घरी एकटंच राहावं लागे. त्यांच्या मेडिसिनच्या वेळा आणि इतर काही गोष्टी हव्या असतील तर त्यांना वेळेवर मिळाव्यात म्हणून मुलांनी त्यांना आश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्यांचं मन सुरुवातीला तयार होतच नव्हतं, पण त्यांच्या मिसेस गेल्यानंतर ते खूप एकटे पडले होते. त्यांना आश्रमात जायच्या आधी मुलगी कल्पना त्यांना भेटायला आली. 2 दिवस सोबत राहिली. त्यांना काय हवं काय नको ते सगळं घेऊन दिलं तिने. बाकी आजोबांना तर पेन्शन होतंच, पेन्शन मिळतच होतं ना.
तर ते कधीही मुलांना एक रुपयाही मागत नव्हते. पण काय होतं की बिझी लाईफमुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळच मिळत नव्हता. कारण प्रत्येकाला आपले स्वप्न पूर्ण करायची असतात, संसार असतो, त्यात गुरफटले जातात आणि सगळेच. मग आजोबांच्या घरची परिस्थिती अशीच होती. मग त्यांनीही मनाची तयारी केली की आपण आश्रमात जायचं आणि तिथेच समवयस्क लोकांसोबत छान राहायचं, आयुष्य आनंदाने जगायचं. आता आपलं काहीही हो, आपण परत या घरी नाही यायचं असं त्यांनी ठरवलं. आजोबांनी काही मागितलं तर सुनबाई म्हणायच्या, काय हो बाबा, तुम्हाला देईपर्यंत थोडाही धीर निघत नाही, काम असतात महत्त्वाची चालू, असं उठता येत नाही. आजोबा समजून घ्यायची, काही बोलत नव्हते. त्यानंतर त्यांना प्रत्येक गोष्ट मागितली तर असंच ऐकवल्या जाई. सून आणि मुलगा दिवस नोकरी करायची. नातवांशी त्यांना बोलावं म्हटलं तर त्यांना अभ्यास असायचा, क्लासेस असायचे. कधी कोणी समवयस्क मित्र भेटला तर गप्पा मारायचे, पण त्यांना करमत नव्हतं. कोणी त्यांच्याशी बोलायला नव्हतं. येणारा दिवस ते ढकलत होते, पण त्यांना आश्रमामध्ये ठेवण्यात आलं. त्यांनी आश्रमालाच आपलं घर आता समजलं होतं. त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्यासारखे अनेक लोक तिथे त्यांना भेटले होते, समवयस्क भेटले होते, गप्पा गोष्टी करू लागले. ते तिथे रमून गेले होते. छान मजेत दिवस चालले होते. तिथला स्टाफ खूप छान काळजी घेत होता, त्यामुळे त्या आजोबांचे दिवस छान जात होते. तेही मजेत होते. अधूनमधून मुले त्यांना भेटायला येत होते. कधीकधी ते आजोबा आजारी पडायचे. आता वयोमानानुसार त्यांना नसायचं बरं, पण आता त्यांना त्यांच्या खर्चाचा सुद्धा मुलांना काहीही टेन्शन नव्हतं, कारण तो सगळा खर्च ते त्यांच्या पेन्शनमधून करत असत किंवा त्यांच्या पेन्शनमधून करण्यात येई. पण त्यांना कधी काही झालं तर त्रास तर स्टॉप किंवा डॉक्टर यांना हे घरच्या लोकांना फोन करून कळवायचे. तर त्या मुलाला राग यायचा, त्याला वेळ नसायचा ना, घरातही सगळं बघावं लागायचं आणि मुलगी तिच्या संसारात आणि जॉबमध्ये आता बिझी होती. आजोबा खूप समजदार होते. ते कोणी भेटायला नाही आले तरी समजून घ्यायचे. त्यांची सर्वांशी मैत्री झाली होती. स्टॉपला ते खूप हसवायचे, म्हणून प्रत्येकाला त्यांचा लळा लागला होता. ते सर्वांना आवडायचे. असेच दिवस चालले होते. ते थोडे आजारी होते, अशक्तपणा जाणवत होता, म्हणून आपल्या मुलांची वाट बघत होते. तो महिना झाला.
आणि कोणीही त्यांना भेटायला आलं नव्हतं. त्या दिवशी आजारी असताना ते झोपले होते. त्यांना आपल्या मुलांचा आवाज कानी पडला. त्यांना मनाला थोडा धीर आला. त्यांना छान वाटलं. आपलं माणूस सोबत असला ना की कुठलाही आजार असू देत, एक आधार मिळतो आणि लढण्याची ताकदसुद्धा मिळते. त्याच दिवशी थोड्या वेळाने त्यांच्या खोली शेजारी त्यांना बडबड ऐकू येत होती. ते गाढ झोपून गेले होते, परंतु पुसटसा आवाज त्यांना येत होता. हे दुसरे तिसरे कोणी नसून त्या आजोबाचा मोठा मुलगा आणि सुनबाई होत्या. डॉक्टर आणि नर्सला बोलत होत्या, अहो त्यांना बरं नाही आहे, तुम्ही त्यांची ट्रीटमेंट करता, काळजी घेता, हे सगळं ठीक आहे, पण त्यांचंही आता 90च्या पुढं वय गेलं आहे. कशाला तुम्ही जास्त ट्रीटमेंट करता? त्यांचं आयुष्य कशाला वाढवता? यात आमचाही वेळ जातो. आम्हाला मुंबईवरून पुण्याला येणं आणि त्यात आम्ही सगळेच नोकरी करतो, आम्हालाही फारसा वेळ नसतो डॉक्टर. डॉक्टर आणि नर्स शांतपणे ऐकून घेऊन त्यांना व्यवस्थित समजावून सांगत होते. पण ते लोक त्यांचं म्हणणं मांडत होते, त्यांचंच म्हणणं ते खरं करत होते. त्यांचं मत होतं की थांबवा आता ही सगळी ट्रीटमेंट, सगळ्यात पैसाही जातो आणि आम्हालाही आता वेळ नसतो. ते आजोबा इतक्या दिवस छान जगले, आता पुन्हा त्यांचं आयुष्य कशाला वाढता? एवढी ट्रीटमेंट का करायची? त्यांचं वय झालं ना आता. पण डॉक्टरांनी त्यांना सांगितलं, तुम्हाला बाबाची ट्रीटमेंट नसेल करायची ना तर राहू द्या, कारण कुणाही व्यक्तीला काही त्रास होत असेल तर आम्हाला ट्रीटमेंट अशी अर्धवट सोडता येत नाही. आम्ही आमचं कर्तव्य पार पाडू. तुम्हाला भेटायला यायला वेळ नसेल तर आमचा स्टाफ चांगली काळजी घेऊ शकतो. जरा तुम्ही समजून घ्या ना, त्यांचंही वय झालं आहे, म्हणजे त्यांनी यापुढे जगायचंच नाही का? आपण त्यांना असं मरणाच्या दारात सोडायचं का? आणि हे सोडणं कितपत योग्य आहे? तुम्हाला कितपत योग्य वाटतं? तुम्हाला आणि ट्रीटमेंटसाठी फार थोडे पैसे लागतात, फक्त IV आणि इंजेक्शन आणि काही मेडिसिन एवढंच त्यांना आता गरजेचं आहे. त्यावरून तुम्ही एवढं बोलत आहात. तसं नाही हो डॉक्टर, फक्त एवढंच वाटतं आम्हाला की उगाच त्यांचं आयुष्य वाढवून त्यांना त्रास देणे बरं नाही, त्यांचा मुलगा म्हणाला होता. पण डॉक्टरांना जे समजायचं तेच समजले. त्यांचा आवाज वाढला होता. हे नवरा बायको, डॉक्टर आणि नर्स जे काही बोलत होते आणि त्यावर डॉक्टरांचा समजावून सांगणे त्यांनी ऐकलं होतं, पण ते झोपेत आहेत असंच दाखवत होते. डॉक्टर आणि नर्स निघून गेले.
त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या रूममध्ये येऊन त्यांच्या तब्येतीची चौकशी करायची सोडून त्यांनाच बोलत होते. काय हो बाबा, या वयात असं काही ना काही होतच असतं की तुम्ही लगेच डॉक्टरांना सांगता. तुमचं नेहमीचंच आहे. मग ते आम्हाला कळवतात. आम्हालाही आमची कामं सोडून यावी लागते बरं. आणि त्या डॉक्टरांना बोलायला काय जातंय, पैसेही लागतात ना. आजोबा शांतपणे ऐकून घेत होते. त्यांना विकनेस जाणवत होता. त्यासाठी डॉक्टरांनी सलाईन वगैरे सुरू केलेलं होतं. पण या घरच्यांना याचं काहीच वाटत नव्हतं. थोड्या वेळाने ते दोघेही निघून गेले. आजोबा विचार करत बसले होते. दुसरा मुलगा डॉक्टरांना भेटला. तोही त्याच विचाराचा होता. आता वय झालंय, जोवर राहतील तोवर ठीक, पण 90च्या पुढे वय गेलंय. तुम्ही फार काही करू नका, जेवढं जमेल तेवढंच करा. डॉक्टरांनी त्यालाही समजून सांगितलं की त्यांना फार मोठा आजार झालेला नाही की ज्यासाठी त्यांना एवढे पैसे लागतील आणि ही ट्रीटमेंट दिली की ते बरे होतील. त्यामुळे तुम्ही प्लीज समजून घ्या. डॉक्टरांचं असं बोलतानाच ते निघून गेला. मुलांचे असे विचार बोलणे ऐकून ते खचून गेले असावेत. रोज व्यायाम करणारे, सर्वांशी गप्पा मारणारे, मश्करी करणारे, हसत खेळत असणारे आजोबा नेहमी कधीतरी आजारी पडायचे, पण 2 दिवसात मात्र ते बरेसुद्धा व्हायचे. यावेळेस का कोण जाणे, त्यांची जगण्याची उमेदच संपून गेली होती. असं वाटत होतं त्यांच्याकडे बघून. ते त्या दिवशी खूप विचार करत होते. डॉक्टर सकाळी सर्व पेशंटला तपासण्यासाठी राऊंडला आले. ते मनोहर आजोबांना तपासण्यासाठी गेले तेव्हा त्यांना ते काहीतरी विचारात असल्यासारखे शांत शांत वाटत होते. डॉक्टरांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर निघाले. तेवढ्यात त्यांनी थांबून म्हटले की डॉक्टर, तुम्ही खूप करता हो माझ्यासाठी. नकळत डोळ्यात पाणी जमा झालेले दिसले. नेहमी मला बरं करता, पण यावेळेस या घरच्या लोकांनाच वाटतं मी जास्त दिवस जगू नये. ऐकलंय मी कालचं बोलणं त्यांचं. डॉक्टर म्हणाले, बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. तुमची काळजी आम्ही घेऊ, तुम्ही फक्त काळजी घ्या. आजोबांनी नुसती मान हलवली. आजोबा मनातच विचार करत होते की आपली माणसंही असा विचार कसा करू शकतात आणि त्यांना माझं काय करावं लागतंय. पैसा तर पैसाही माझाच आहे आणि सोयीसुद्धा त्यांना करावी लागत नाही. मी थोडीच कोणावर अवलंबून आहे. पण तरीही त्यांना असं का वाटावं? ते आज शांतच होते. ते केअरटेकरला म्हणाले, मी जरा वेळ पडतो. त्यांना शांत झोप लागली होती.
4-5 दिवस डॉक्टर त्यांच्यावर ट्रीटमेंट करत होते. घरचे त्या दिवशी नका काही करू म्हणून सांगून गेले होते, पण डॉक्टर, नर्स आणि तिथले लोक त्यांची सेवा मात्र करत होते. व्यवस्थित जेवण वगैरे करत होते. त्यांचे मित्र मनोहररावांना धीर देत, तू लवकर बरा हो सांगत, तर त्यांनाही करमत नसत. 8 दिवस होतात, कोणाशीही बोलले नव्हते आणि फिरले सुद्धा नव्हते. त्यांना परत पहिल्यासारखं छान व्हायचं होतं, आनंदात जगायचं होतं. वय इतकं होतं पण खूप ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह विचाराचे होते ते. सर्वांना मदत करायचे. त्यांना आता ट्रीटमेंटमुळे एका बेडवर झोपून कंटाळा आला होता. त्यांच्यात आत्मविश्वास खूप होता, खूप सहनशीलता होती. डॉक्टरांनी त्यांना धीर दिला. ते बरे झाले, सगळ्यांना भेटले, त्यांना खूप आनंद झाला. पण मुले वेळ नाही म्हणून अजूनही भेटायला आली नव्हती. त्यांनी त्या दिवशी मुलाला असं बोलताना ऐकलं होतं. ते बोलणं त्यांच्या मनाला लागलं होतं. त्यांच्याकडे पैसा खूप होता, पण असं माझ्यासारखं इतरही लोक असतील माझ्यासारखे, त्यांना काय वाटत असेल? त्यांनी त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. आपण कुणावर अवलंबून नसावं. तेव्हा ते आजोबा डॉक्टरांना सांगून त्यांच्या घरच्यांना बोलावतात, त्यांच्या वकिलांना बोलावतात आणि बिल बनवून घेतात. त्यांचं सर्व मुले आणि त्यांची काळजी घेणारे डॉक्टर असे सर्व तिथे असतात. ते सर्वांना बोलावून घेतात आणि सांगतात की माझ्या मृत्यूनंतर माझी सगळी प्रॉपर्टी आणि जे काही पैसे असतील ते आश्रमाच्या ट्रस्टच्या नावाने करतात. तिथे त्यांच्यासारखे कोणी पेशंट आले वयस्कर तर त्यांची ट्रीटमेंट वगैरे मोफत मिळावी म्हणून आणि त्यांच्या मृत्यूनंतर स्वतःचं शरीर मेडिकल शिकणाऱ्या मुलांसाठी दान करावं, देहदान असं विल करतात. मुलांना त्यांची चूक कळते, आजोबांची माफी मागतात आणि त्यांना घरी चला असं म्हणतात. परंतु आजोबा आता आश्रमात त्यांच्या परिवारासोबत राहणं पसंत करतात. ते घरी जात नाहीत. हेच माझं घर आहे आता असं म्हणतात आणि ते आजोबा तिथेच आनंदाने राहू लागतात. जन्म आणि मृत्यू कोणाच्याही हातात नाही आहे. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू पण आहेच. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आपण ठरवणारे हे सगळे कोण आहोत? कधी कधी आपल्यातले परक्यासारखे वागतात ना, तेव्हा खूप त्रास होतो. आणि परकी माणसं मात्र न सांगता खूप काही करून जातात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसेच.